नमस्कार, मी सयाजीराव महादेव काटकर, मुक्काम पोस्ट नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा.
मी माझा मुलगा यशदीप नारायण शेळके हा गुरुकुल Atpadi या ठिकाणी अकरावीच्या वर्गामध्ये घातला होता.
C E T, NEET, J E E यासारख्या परीक्षेची पूर्वतयारी करून घेतात. गुरुकुलला शिस्तबद्ध वातावरण आहे. गुरुकुलमध्ये अकरा बारावीसाठी दोन वर्षासाठी ठेवला होता. तिथं राहण्याची, जेवणाची सोय उत्तम आहे.
जे शिस्त अतिशय चांगल्या पद्धतीची बघायला मिळाली. हॉस्टेलची व्यवस्था अशी अतिशय चांगली आहे.
गुरुकुलचा स्टाफ एक नंबर आहे, चांगला.
तर त्यांना मेसची टापटीप चांगली आहे, स्वच्छता आहे.
मुलगा अकरावीला बारावीला गुरुकुलमध्ये होता. एक नंबर शिक्षण आहे तिथलं, चांगलं आहे, मार्गदर्शन चांगलं आहे तिथलं. आम्हाला त्यातला अनुभव नव्हता सी I T नेटचा आणि
विद्यार्थ्यांच्यावरती वैयक्तिक लक्ष दिलं जातं. J E, C E T, NEET यासारख्या परीक्षांच्या तयारी करून घेतल्या जातात.
सी I टीला मार्क चांगले पडले चौऱ्याण्णव पॉईंट सतरा. त्यामधून त्याला सरकारी गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटलं रत्नागिरीचं, सूरज अण्णा खिलारे.
तर अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यवस्थित सगळं वातावरण आहे. तुम्ही सुद्धा आपल्या मुलांना या ठिकाणी पाठवलं तर उत्तमच आहे.
एक नंबर शिक्षण आहे, जेवण चांगलं आहे, त्यातले शिक्षक एक नंबर आहे. ते कवाही तुम्हाला जो कळत नसलं तरी विचारलं दा- दोन तीन वेळा तरी चालतंय.
या शाळेतील Sartale sir, Narale sir, Singh sir, Gupta sir सर्वांच्या अथक प्रयत्नामुळे माझ्या मुलाला सी ई टीमध्ये त्र्याण्णव पर्सेंटाईल मार्क मार्क मिळाल्यामुळे आज माझा मुलगा पहिल्याच प्रयत्नामध्ये त्याला इंजिनिअरिंगला
आणि जेवण एक नंबर आहे. तर जे ज्या त्या विषयाचे शिक्षक आहे ते सगळे एक नंबर आहे ती.
गुरुकुल विद्यालय Atpadi या विद्यालयाचे आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे.
तुम्ही सुद्धा आपल्या मुलांना या ठिकाणी पाठवलं तर उत्तमच आहे. नमस्कार.